आपली मागणी अधिवेशनामध्ये इतकीच होती. यापूर्वी दोन वेळा जे आरक्षण दिलं ते अगदी 5-5 मिनिटामध्ये मंजूर केलं गेलं. आरक्षण नुसत्या अशा मंजूर न करता साधक बाधक चर्चा होऊन, कारण राज्यानं दिलेलं आरक्षण ते कोर्टात टिकलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून याची मीमांसा व्हावी. सुप्रीम कोर्टात कशा पद्धतीनं आरक्षण फेटाळलं गेलेलं आहे, त्या ठिकाणी मराठा समाजाचं प्रतिनिधित्व 48% धरलेलं आहे 100%ऐवजी, तो प्रश्न असेल किंवा सामाजिक मागासलेपणाचे जे काय नियम ठरवलेले आहेत ते 1992 पूर्वीचे आहेत, म्हणजे जिथं रस्ते नाहीत, गटर सुविधा नाहीत, अशांना आरक्षण द्यायचे आहेत. ते नियम बदलणं गरजेचं आहे. त्याविषयी चर्चा होणं आम्हाला अपेक्षित होती. एक मोजके 2-3 आमदार सोडले तर प्रत्येकानं एकमेकाचं उनदुणं काढण्याच्यावर काय केलेलं नाही. बघूया, अजून एक दिवस अवकाश आहे. जर या विधिमंडळामध्ये त्यांनी एक टिकणारं आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा व्हावी अशी समस्त मराठा समाजाची भावना होती. पण आता आमची अशी भावना झालेली आहे, दोन वेळा फसवलेलं आहे, आता फसवाल तर मराठा गप्प बसणार नाही, त्याचे पडसाद या महाराष्ट्रात उमटणार आहेत. त्यामुळे राज्य शासनानं हे अजून एक 2 दिवसाचं अधिवेशन आहे, बरोबर आहे ना, उद्या शेवट आहे. त्यामुळं या ठिकाणी काहीतरी निर्णय व्हावा एवढी भावना आपल्या माध्यमातून करून मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्यावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करत आहे.